जेवणाची चव वाढवणारं मस्त असं आंबट तिखट आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते ह्या भागामध्ये आपण बघणार आहोत. तर Recipes Book मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या ह्या भागामध्ये आपण आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते बघतोय. तर यासाठी मी पंधरा ते सोळा आवळे घेतलेत, मोठ्या रंगाचे घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर थोडे वाळवून घ्यायचे आणि त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवायचं, एक जाडी ठेवायची आणि त्यामध्ये आवळ्याची प्लेट आपण स्टीम करायला ठेवून देणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटंच आपल्याला स्टीम करायचं आहे, ते पण लो टू मीडियम हीटवर. आणि पंधरा ते वीस मिनटं स्टीम केल्यानंतर याच्या जशा अशा फोडी पडायला लागल्या, म्हणजे भेगा पडायला लागल्या आवळ्याला, की समजून जायचं आपले आवळे हे कुक झालेत, म्हणजे वाफून झालेत. तर आता हे थंड करायचे आवळे आणि त्यानंतर याच्या आपण फोडी काढून घेणार आहोत. अगदी सहज फोडी निघतात, पण थंड करून घ्यायचं, मग फोडी सह काढायला अगदी सोपं जातं. अशा पद्धतीने आवळ्याच्या आतमधल्या ज्या बी असतात त्या काढून घ्यायच्या आणि याच्या फोडी आपण छोट्या छोट्या अशा साईडला करून ठेवून द्यायचा. आपण ह्या फोडी वाळवून घेणार आहोत. जर तुम्हाला यापेक्षाही छोट्या फोडी हव्या असतील तर आपण काय करायचं, ह्या आवळ्याच्या ज्या फोडी आहेत ना त्याला एक एक असं म्हणजे कट करून घ्यायचं मधोमध आणि छोट्या छोट्या फोडी याच्या करून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने आता ह्या फोडी आपण वाळवत ठेवणार आहोत. तर जर तुम्ही रात्रीला ह्या फोडी बॉईल केल्या तर रात्रभर वाळवत ठेवायचं आणि जर सकाळी आपण सकाळला लोणचं करत आहोत तर मग हवेमध्ये किंवा आपण बाहेर पोर्चमध्ये जिथे ऊन येत नाही पण हवा लागते अशा ठिकाणी आपण याला वाळवत ठेवायचं. तर तीन ते चारच तास ठेवलं तरी पण पुरेसं आहे. आणि हो, हे आपण जेव्हा बॉईल करतो आवळे त्यामध्ये मीठ वगैरे घालायची काही गरज नाही आणि हे पूर्णपणे छान वाळणं एवढंही गरजेचं नाही. फक्त आपण जे वाफवलेलं आहे याला, तर यामध्ये जे पाणी आहे, मॉइश्चर आहे ते निघून जायला हवं, यासाठीच म्हणून आपण छान याला असं पसरवून ठेवून द्यायचं. यानंतर आपण काही हिरव्या मिरच्या घेणार आहोत. त्या कमी तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या, म्हणजे आपल्या लोणच्याला चवही खूप छान येते, कारण आपण ते तिखट पण घालणार आहोत आणि जर तिखट मिरच्या घातल्या तर आपलं लोणचं अधिकच तिखट होईल, ते खाणंच जमणार नाही. म्हणून कमी तिखट मिरच्या घ्यायच्या, म्हणजे लोणचं अगदी परफेक्ट मस्त बनतं. आता ह्या मिरच्यांना पण आपण मधोमध असे काप करून घ्यायचे. जर तुम्हाला लांब काप हवे असेल तर लांब घ्यायचे, मला एवढे लांब नको आहे म्हणून मी याचे हाफमध्ये कट करत आहे, म्हणजे अर्धे काप करून घेत आहे. तर सर्वच मिरच्या पण धुवून घ्यायच्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर त्याचे असे लांब काप करायचे. आपण आवळे वाळवायला ठेवतोय ना, तर आपण मिरची पण अशाच पद्धतीने वाळवायला ठेवून द्यायची. पूर्णपणे वाळवायला नको, पण जे पाणी आहे ते पूर्णपणे सोकवायला हवं. यासाठी म्हणून चार ते पाच तास आपण हे सर्व साहित्य कापून छान असं वाळवायला ठेवून द्यायचं.
आणि इथे तीन ते चार तास मी बाहेर पोर्चमध्ये ठेवलेलं होतं. त्यानंतर याला बाहेर आतमध्ये आणलं आहे. बघा अशा पद्धतीने पूर्णपणे म्हणजे ड्राय झालेले नाहीत, पण जे पाणी आहे ते पूर्ण निघलेलं आहे आणि पूर्ण असे छान कोरडे पडलेले आहेत. तर आता आपण याचं लोणचं करून घेऊया. लोणचं करण्यासाठी मसाला करतोय. तर गॅसवर एक छोटं पॅन ठेवायचं, त्यामध्ये दोन चम्मच मोहरी घातलेली आहे मी, दोन चम्मच जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर एक चम्मच हे बडीशेप घालून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये एक चम्मच दोन चम्मच सॉरी आपण धणे ॲड करणार आहोत, अख्खे धणे ॲड करायचे. आणि यानंतर आपण अर्धा चम्मच इथे मेथीदाणा घालायचा आहे आणि त्यानंतर आपण मोहरीची जी डाळ असते, पिवळी डाळ, ती घेतली आहे दोन चम्मच. हे सर्व साहित्य आपण मीडियम हीटवरच छान गरम करून घ्यायचं, म्हणजे याचा जो पाणी असतं ते सर्व असं निघून जातं, थोडं ड्राय होतं. आपल्याला याला मिक्सरमध्ये बारीक करायला किंवा बत्त्यामध्ये कांडायला अगदी सोपं जातं आणि आपल्या मसाला लोणच्यामध्ये याची चवही खूप छान येते. अशा पद्धतीने आपला मसाला छान भाजून झाला. हा लोणच्याचा मसाला आहे, तुम्ही याला स्टोअर करून देखील ठेवू शकता दुसऱ्या लोणच्यामध्ये प्रेफर करण्यासाठी, पण ह्या लोणच्याला एवढं मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे. म्हणून आता हे एवढं छान भाजून झालं की या आपण मी बत्त्यामध्ये काढलेलं आहे, खलबत्त्यामध्ये किंवा तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता, पण बत्त्यामध्ये काढल्यामुळे काय होतं, याचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान येतो आणि असे पूर्णपणे बारीक होत नाही, काही काही क्रंची असे दाणे असतात ते लोणच्यामध्ये खूप छान लागतात. म्हणून मी याला असं हातानेच काढलेलं आहे छान याची चव येण्यासाठी म्हणून. तर अशा पद्धतीने आपला मसाला झाला की हा साईडला ठेवायचा. गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे सरसोचं. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कुठलंही तेल घालून याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झालं की याला थंड करायचं. बघा मी हाताने सहज टच करू शकते एवढं तेल थंड करून घ्यायचं. त्यानंतर टेस्ट अकॉर्डिंग यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे. तर मी दोन चम्मच मोठे दोन चम्मच तिखट घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद घालून घ्यायची आहे आणि टेस्ट अकॉर्डिंग इथे मीठ घालून घ्यायचं आहे. तिखट मीठ हळद घातल्यानंतर आपण इथे अर्धा चम्मच हिंग घालून घेणार आहोत. आणि आता आपलं तेल हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, तर त्यामध्ये जो लोणच्याचा मसाला आपण बारीक केला होता तो लोणच्याचा मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. पूर्णच लोणच्याचा मसाला घालून घ्यायचा, पुरेसा होतो. आणि त्यानंतर आपण हे थोडं मिक्स करायचं आणि त्यानंतर यामध्ये आपण जी मोहरीची डाळ ठेवलेली होती, फक्त दोनच चम्मच घातलेली होती ना, तर ती उरलेली होती, तर ती आता परत मी दोन चम्मच इथे ॲड केलेली आहे. आणि आता हा आपला मसाला म्हणजे लोणच्याचा मसाला अगदी पूर्णपणे छान मस्त तयार आहे. तर आता यामध्ये आपण आवळ्याच्या फोडी घालून घेणार आहोत. ज्या आपण सुकवून ठेवलेल्या होत्या त्या आवळ्याच्या फोडी घालायच्या आणि सोबतच ज्या हिरव्या मिरच्या आपण वाळवून घेतल्या होत्या आवळ्यासोबतच त्याही घालून घ्यायच्या आणि छान मिक्स करायचं. त्याचबरोबर जर तुम्हाला आवळा कँडीची रेसिपी पाहायची असेल तर तीही माझ्या चॅनलवर मी अपलोड केली आहे, तुम्ही तीही बघू शकता. त्यानंतर मी इथे क्रश आवळ्याचं लोणचं गोड कसं बनवायचं ते देखील अपलोड केलेलं आहे व्हिडिओ, तोही तुम्ही बघू शकता. आणि एकदम मस्त झणझणीत असं आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते तर आपण इथे बघितलेलंच आहे. तर तुम्ही पण नक्कीच ह्या पद्धतीने आवळ्याचं लोणचं करून बघा. आणि ही छान मिक्स झाल्यानंतर सर्वात शेवटी एक प्रोसेस आहे. तर सर्वात शेवटी यामध्ये एक चम्मच आपण साखर घालून घेणार आहोत आणि दोन चम्मच विनेगर घालून घेणार आहोत. यामुळे काय होतं, आपलं जे तिखटाचं बॅलेन्स आहे ते साखरी साखरेमुळे कवर होऊन जातं आणि विनेगरमुळे हे खूप दिवसपर्यंत टिकण्यास आपलं लोणचं हे मदत होते. दोन चम्मच विनेगर, एक चम्मच साखर सर्वात शेवटी घालायची, मस्त मिक्स करायचं आणि छान बरणीमध्ये हे वर्षभर स्टोअर करून ठेवता येईल. एवढं छान परफेक्ट हे लोणचं बनवून तयार होतं.
हे लोणचं बाहेरही ठेवलं तरी पण खराब होत नाही आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर अजिबातच खराब होणार नाही. पण जर तुम्हाला हे बाहेर ठेवायचं असेल तर ह्या लोणच्याचा वरपर्यंत तुम्हाला इथे तेल ॲड करणं हे गरजेचं आहे, म्हणून तेल थोडं जास्त ॲड करायचं जर बाहेर ठेवायचं असेल तर.
तर तुम्ही पण नक्कीच ह्या पद्धतीने आवळ्याचं लोणचं करून बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनसुद्धा नक्कीच प्रेस करा, त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत झटपट पोहोचतील. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तसंच जर तुम तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये
नक्की शेअर करा. आणि चला आता भेटूया पुढल्या व्हिडिओला.